मला सांगा, तुमच्या काय आठवणी 26 जानेवारीच्या नेमकं, म्हणजे तुम्ही शाळेत कधी होता? 26 जानेवारीच्या आठवणी म्हणजे रेडी होण्यापासून त्या काळी कसं असायचं, तुम्हाला शाळेत काय खाऊ भेटायचा, तर त्याचे एक्साइटमेंट काय असायची, तर काय आठवण आहे तुमची 26 जानेवारीची? गाणं तुम्हाला म्हणायला आवडेल ते त्यातलं कुठलं एखादं दोन लाईन सगळ्यांना मिळून, सगळ्यांनी मिळून.
तेच मेरे देश की धरती सोना उगले.
ओके, तर एखादं कडवं होऊन जाऊ द्या. तुम्ही सगळ्या वर्ग मैत्रिणी आहेत, त्यामुळे एकमेकींच्या खोड्या सगळं सगळं तुम्हाला माहित असणार आहे. ओके, तर अशी कुठली मैत्रीण आहे का जी खूप भांडणं करायची त्या ग्रुपमध्ये? आता कोणी आहे का? तर नमस्कार, परत एकदा आपलं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये Yodha Production. तर या ठिकाणी सगळा एक ग्रुप बसलेला आहे, मला वाटतं तुम्ही मैत्रिणी असाल सगळे. ओके, आणि आजचा आपला जो मेन प्रश्न आहे तो आहे 26 जानेवारीला तुमच्या काय आठवणी, तुम्ही शाळेत असताना तयारी कशी व्हायची वगैरे वगैरे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
माझं नाव सविता लावरे.
बर, तुमचं?
शुभदा काळे. विद्या मराठे.
मनीषा रसाळ.
मंदा नागरे.
भावना भोगावत.
ओके ओके, तर मला सांगा, तुमच्या काय आठवणी 26 जानेवारीच्या नेमकं, म्हणजे तुम्ही शाळेत कधी होता, किती वर्षापूर्वी होता?
साधारण आम्ही सगळ्याच ना 85 ला आम्ही दहावी झालोय. आणि हो.
म्हणजे तुम्ही वर्ग मैत्रिणी आहात का? अरे बापरे, क्या बात आहे. म्हणजे एवढ 85 च्या नंतर सुद्धा दहावी तुमची झाली आणि आजही
आपण एकत्र होतो हॉस्टेलला, सगळ्या जणी कॉलेजमध्ये भेटलो, एकत्र राहिलेलो रूममेट सगळ्या.
अरे बापरे, अरे बापरे, हा हा,
अजून पण आमची मैत्री तशीच आहे.
40 वर्षापूर्वीची आमची मैत्री आहे.
40 वर्षापूर्वी तुमची मैत्री, क्या बात आहे.
हा.
म्हणजे हे खूप तुरळक बघायला भेटतं. आणि तुम्ही आज जो या ठिकाणी जमलेला आहात आज, तर याचं काय मेन मोटो होतं, म्हणजे काय कारण आहे?
आम्ही साधारणपणे दर 2-3 महिन्यांनी एकत्र भेटण्याचा विचार करत असतो. पण सध्या आता मागच्या महिन्यात माझ्या मुलीचं लग्न झालं आणि या मैत्रिणींना मला केळवण द्यायचं होतं, पण मला वेळ नव्हता. लग्न होऊन गेलं, पण केळवण आम्ही आता करतोय. केळवण हा महत्वाचा विषय नाहीये, पण आम्हाला भेटायचं होतं सगळ्यांना आणि त्यामुळे आम्ही एकत्र जमलो.
अच्छा, मग आत्ताचा जो आपला मेन प्रश्न आहे आजचा, 26 जानेवारीच्या आठवणी, म्हणजे रेडी होण्यापासून त्या काळी कसं असायचं, तुम्हाला शाळेत काय खाऊ भेटायचा, तर त्याचे एक्साइटमेंट काय असायची, तर काय आठवण आहे तुमची 26 जानेवारीची?
26 जानेवारी असो किंवा 15 ऑगस्ट असो, तो एक उत्सव असायचा आमच्या वेळी.
हा.
म्हणजे तो 8-10 दिवस नाही, महिनाभर आधी शाळेमध्ये पूर्ण तयारी चालायची. म्हणजे तो दिवाळी आल्यानंतर आपलं कसं फराळ वगैरे काय काय चालू होतं ना, तसं 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट असेल ना, तर त्यावेळी ती महिनाभर आधी तयारी चालू असायची. म्हणजे ती कवायत असायची. त्याच्यानंतर आम्ही पताका बनवायचो, मग त्याच्यानंतर ते रिंग बनवून त्याला कागद वगैरे लावायचो आणि मग ते छोट्या छोट्या गोष्टी आम्हाला ग्राउंडवर त्याची प्रॅक्टिस व्हायची आणि मग ते सगळं जे आहे ते 26 जानेवारी किंवा 15 ऑगस्टला ते साजरं पूर्ण तो प्रोग्राम साजरा केला जायचा. आणि आम्ही पहाटे त्या दिवशी उठायचो. म्हणजे ते आम्हाला 8-10 दिवस इतकं असायचं ना की अरे हा प्रोग्राम आहे, अरे एवढं भारी आहे. 8-10 दिवस आधी तयारी असायची. त्या दिवशी आम्ही पहाटेच उठायचो. बरं, खेडेगावामध्ये आमची शाळा असल्यामुळे ना तिथे जे पहाटेची म्हणजे देशभक्तीपर जी गीतं आहे ती पहाटेच लागायची, म्हणजे सगळं घर ना घर जागं व्हायचं.
आणि पूर्ण तो एरिया असेल तो पूर्ण गजबजून जायचा.
हा, पूर्ण पूर्ण पहाटे 4 वाजतापासून तेव्हा ती देशभक्तीपर गीतं लागलेली असायची. आणि आम्ही तेव्हा पहाटे उठून त्या कधी कधी त्यावेळी त्या घरांमध्ये खूप खेडेगाव असल्यामुळे लाईट पण नसायचे, मग कंदील लावून, मलाही आठवतं आमची आई पहाटे अंधारामध्येच दोन वेण्या वगैरे घालून द्यायची ते.
हा, तुमच्या काळी त्या दोन वेण्या होत्या है ना?
आणि दोन वेण्या आम्ही रिबन असायची आणि वरती त्या बांधायच्या, अशा सोडायचं वगैरे काही नाही. मग तशा ते बांधून आमचे आदल्या दिवशी कपड्यांना इस्त्री, म्हणजे आम्ही त्यावेळी इस्त्री नसायची, तांब्यामध्ये हा इस्तू घालून त्याला त्या दिवशी आम्ही एकदम एकदम टकाटक पहाटे रेडी व्हायचो.
तांब्या तांब्या.
आणि रेडी झालं की आम्ही शाळेमध्ये जेव्हा पोहोचायचो तेव्हा ते शाळेतलं वातावरण तर इतकं सुंदर असायचं, म्हणजे इतकी सुशोभित केलेली असायची शाळा. कुणी त्या दिवशी पाहुणे येणार असेल तर तो एंट्रन्स सजवलेला असायचा आणि स्काउट असेल किंवा गाईड असेल ते एवढे तयारीत असायचे ते लोक, त्यांची पण प्रिपरेशन एवढं भारी असायचं आणि ते पण खूप तयारीनिशी त्यांची कवायत वगैरे करायचे आणि तो फुल खूप भारी तो प्रोग्राम असायचा.
बरं, त्यावेळेस कोणती देशभक्ती गीत असायची, एखादं आठवतंय?
अं,
मेरे देश की धरती तर ते नेहमी असायचं.
मेरे देश की धरती असायचं.
मेरे देश की धरती.
अच्छा, म्हणजे खूप जुनं गाणं आहे ना?
हा, तेच आम्ही पण जुन्याच झालोय ना आता ते
जुने.
नाही नाही, म्हणजे खूप जुनं गाणं आहे का ते?
हा, बऱ्यापैकी म्हणजे ते होते
आओ बच्चे तुम्हें, आओ बच्चों तुम्हें सिखाए झांकी हिंदुस्तान.
तर एखादं गाणं तुम्हाला म्हणायला आवडेल ते त्यातलं कुठलं एखादं दोन लाईन, सगळ्यांना मिळून, सगळ्यांनी मिळून.
तेच मेरे देश की धरती सोना उगले.
हा.
ओके, तर एखादं कडवं होऊन जाऊ द्या मग.
चार लाईन.
हा, चार लाईनी म्हणजे एक कडवं. हा,
ये देश है वीर जवानों का मस्तान.
नाही नाही, एक एक कडवं ठरवा आणि म्हणा, म्हणजे खूप मस्त वाटेल.
सुरुवातच तशी आहे ना. ये देश है वीर जवानों का
का
इस देश का यार क्या इस देश का यार क्या.
क्या
अच्छा, किंवा अजून एखादं म्हणा.
नाही, म्हणा ना.
नाही, तुमच्या वेळेस कोणती तुम्ही ऐकायचे?
हा हा. मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे
रे मोती मेरे देश की धरती, देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती मेरे देश की धरती. पुढे.
हो,
ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का.
Okay.
ये इस देश का यारो क्या कहना, इस देश का यारो क्या कहना.
Okay, thank you, खूप धन्यवाद. आणि नाही म्हणजे आपलं संपलेलं नाही, म्हणजे तुमचे गाणं संपलं त्याबद्दल thank you. Okay, तर शाळेमध्ये मला खाऊ काय भेटायचं, एखादी आठवण?
शक्यतो काय व्हायचं, खाऊ म्हणजे सगळ्यांना आम्हाला प्रभात फेरीवरनं आलेलं असायचं, सगळे दमलेले असायचे आणि उन्हात बसलेलं असं लाईन मध्ये. मग तेव्हा कसं थोडंसं तहान पाणी वगैरे, तर आपण तेव्हा आम्हाला बॉटल वगैरे काहीच नव्हतं, डब्बा वगैरे पण आम्ही जवळ राहायचो पण डब्बा नाही. मग तहान लागलेली असायचं तर बिस्किटचा एक पार्लेचा बिस्किटचा छोटा पुडा द्यायचे आणि एक एक केळ द्यायचे.
अच्छा, म्हणजे आता तुम्ही सगळ्या वर्ग मैत्रिणी आहेत, त्यामुळे एकमेकींच्या खोड्या सगळं सगळं तुम्हाला माहित असणार आहे. ओके, तर अशी कुठली मैत्रीण आहे का जी खूप भांडणं करायची तुमच्या ग्रुपमध्ये? आता कोणी आहे का? <laughs>
नाही, भांडणं तर
नाही, आता ह्या वयात, आता आम्ही जवळजवळ 55च्या आहोत, ह्या वयात भांडणं असे होत नाहीत आमचे.
हा. नाही नाही नाही, शाळेत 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 शाळेत.
त्यावेळेस एवढं आठवत नव्हतं.
अच्छा.
10वी नंतर आम्ही कॉलेजला 11वी 12वीला एकत्र होतो. 10वीच्या आधी पण असं हे जे मी बोलले ना, हे सगळ्यांचा तो अनुभव आहे की ह्या सगळ्या खेडेगावातल्या शाळेमध्ये शिकलेल्या आहेत, त्याच्यामुळं ते सगळ्यांनाच.
प्रत्येकाची शाळा नाही, आम्ही सगळ्या वेगवेगळ्या गावातले आहेत. आम्ही होतो नगर जिल्ह्यामध्ये, प्रवरानगर म्हणून एक आहे PVP college, Vikhe पाटलांचं कॉलेज आहे, तिथे आम्ही हॉस्टेलवर सगळ्या एकत्र जमलेलो.
अच्छा,
हा,
11वी 12वी पासून,
11वी 12वी पण.
11वी 12वी पासून BSc पर्यंत आम्ही BSc.
11वी पासून BSc पर्यंत.
Okay,
ग्रामीण भागात हे नसायचं, मग हॉस्टेलवर म्हणजे सगळ्या आसपासचे हॉस्टेललाच आमचं एज्युकेशन झालेलं आहे सर्व.
बर. म्हणजे खूप छान वाटलं तुमच्या तो काळ आठवून. आज त्या आठवणी परत जाग्या झाल्या सगळं, ते आठवलं काही इमेज?
दरवेळीस 15 ऑगस्ट 26 जानेवारी मी स्वतः ज्युनियर कॉलेजवर लेक्चरर आहे आणि त्यामुळे माझ्या कॉलेजमध्ये पण ते होत असतं, पण तेव्हाच जी गोष्ट आहे ते आता नाही होत.
हा, म्हणजे ऑब्व्हियसली ते
हा, ती प्रभात फेरी नाही किंवा तो
असायची.
आणि ती मुलांमधली ती एक्साइटमेंट कुठेतरी नाही.
जो उत्साह आहे तो मुलांमध्ये नाहीये. मुळात गोष्ट आहे ना, जे आमच्यामध्ये तेव्हा आम्हाला होतं ना, ती गोष्ट मुलांमध्ये आता नाहीये, म्हणजे त्यांच्यापर्यंत त्या गोष्टी पोहोचतच नाही.
म्हणजे मुली सगळ्यात पुढे रांगोळी काढायला असायच्या, तर आता ते दिसत नाही असं वाटतंय.
नाही, दिसत नाही म्हणण्यापेक्षा आता आम्ही करून घेतो, हा भाग जरी वेगळा असला तर तो त्यावेळेचा उत्साह आता नाही दिसत. म्हणजे असं.
हा.
हा, तेच मला सांगायचं होतं. विशेष गोष्ट म्हणजे आदल्या दिवशी आम्हाला थांबवून घ्यायचे आणि शाळेच्या समोर सारवायचं आणि जिथे झेंडावंदन होतं ते सुद्धा सारवायचं, शेणानीच असायचं. छान आम्ही सगळं रेडी करून जायचो. ते कपडे सगळे मळलेले धुवून मग अर्धी सुट्टी द्यायचे आणि उद्या मग ते स्वच्छ कपडे घालून.
हा.
कपडे धुवायचे.
हा,
मजा होती, खूप मजा होती त्यावेळी, ते आता नाही अनुभवायला जग
म्हणजे खऱ्या अर्थानं तुम्हीच शाळेचे दिवस जगलेले आहेत.
हे आता मिस
आजकालची मुलं ती जगत नाही.
नाही.
होतंय, सगळं हे मिस होतंय.
आता फक्त
हा.
मुलांना आता.
मोबाईल आहे. मोबाईल शिवाय मुलांना आता जगच राहिलेलं नाही असं वाटतं. मोबाईल जर नसेल तर त्यांचा श्वास पण कोंडतोय की काय असं झालेलं आहे सध्या.
बरं, आता या माध्यमातून एक शेवटचा प्रश्न असणार आहे तुम्हाला की आत्ताच्या पिढीतल्या मुलींना तुम्ही ऑब्झर्व करत असणार आहेत, ओके, सोसायटी